सैन्य म्हटले की आपल्या डोळ्यांसमोर येते एक सैन्य वर्दी, हातात एक बंदूक आणि युद्धभूमी अशी प्रतिमा. ज्या प्रकारे भारतीय सैन्य देशाच्या सीमेवर उभं राहून संरक्षण करतात, त्याचप्रमाणे देशाच्या संस्कृतीचं संरक्षणही ते करत असतात. भारतीय सैन्यात महिलांचे प्रमाण चांगलेच आहे, पण भारतीय महिला म्हटले की तिच्यासोबत येतं भारतीय महिलेचं राहणीमान आणि त्यातील महत्त्वाचा घटक म्हणजे वस्त्र परिधानाची परंपरा. भारतात आजही बहुतांश महिला साडीच वापरतात आणि ती भारतीय संस्कृतीची ओळख आहे. त्याचं प्रतिबिंब हे सैन्यातही दिसलं पाहिजे, म्हणून सैन्यातील महिलांना साडीतील गणवेश असायला पाहिजे. यासाठी पहिले पाऊल महिला लष्करी डॉक्टर कॅप्टन लक्ष्मी सहगल यांनी उचलले होते. त्या सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वाखालील इंडियन नॅशनल आर्मीमध्ये होत्या. त्यांनी स्वातंत्र्य काळात क्रांतिकारक भूमिका बजावली होती. भारत स्वातंत्र्य झाल्यावरही कॅप्टन सहगल यांचा साडी गणवेशाचा निर्णय कायम ठेवलाय. आता हा अधिकृत लष्करी परंपरेचा भाग बनलाय आणि आजही काही कार्यक्रमांमध्ये महिला अधिकारी साडी घालतात, विशेषतः मॅस डिनर, इनॉग्रेशन किंवा मग विशेष परेड्समध्ये.